अकोले तालुक्यात राष्ट्रवादीच्या नेत्या सुनिताताई भांगरे आक्रमक, टिकाव घेऊन केली पाट फोडण्यास सुरुवात. शेतकऱ्यांसह संतप्त ग्रामस्थांचा जमाव. अकोले पोलीस आणि प्रशासनाने केला अटकाव. पोलीस आणि आंदोलकांमध्ये चर्चा सुरू.
जागा झाला, जागा झाला. अरे जागा झाला, झाला, झाला. पाणी बंद, पाणी बंद. शेतकरी एकजुटीचा, जागा झाला, जागा झाला, जागा झाला, जागा झाला. पाणी बंद, अरे पाणी बंद. शेतकरी एकजुटीचा. या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या नालायक प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा.
विजय असो.
अकोले तालुक्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, पाणी चोरणाऱ्या पालकमंत्र्याचा, पाणी चोरणाऱ्या पालकमंत्र्याचा, अकोल्याच्या निष्क्रिय आमदारचा, अकोल्याच्या निष्क्रिय आमदारचा, अकोल्याच्या निष्क्रिय खासदारचा, अकोल्याच्या जनतेला त्रास देणाऱ्या पालकमंत्र्याचा, अरे बंद करा, बंद करा,
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. पाणी आमचं बंद करा,
बंद करा, बंद करा,
पाणी नेणं बंद करा,
बंद करा, बंद करा,
पाणी नेणं बंद करा.
पाणी विकणाऱ्या आमदाराचं, प्रशासनाचं करायचं काय?
धिक्कार असो. खाली डोकं वर पाय.
अकोले तालुक्यातल्या नुकसान अकोले तालुक्यातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अकोले तालुक्यातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
कालव्याचं कॉन्क्रिटीकरण कालव्याचं पाणी बंद कालव्याचं पाणी बंद
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
अकोल्याचं पाणी पळवणाऱ्या पालकमंत्र्यांचा
विजय असो. बरं का? वर वर.